नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण मंत्रालयात मुख्यमंत्र्यांना एक अकरा पत्र दिलेली आहेत आणि त्यातमध्ये आर टी ओ अधिकाऱ्यांचा मीटरचा घोटाळा हा दहिसर आर टी ओमध्ये मोठ्या पद्धतीनं झालेला आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ह्या पाच सहा दिवस तर आर टी ओवाल्यांनी एवढ्या रसीदचे शिक्के मारलेले आहेत. ते दहिसर आर टी ओच्या समोर झोपड्यात खाजगी लोकांच्याकडे शिक्का आहेत, रजिस्टर वगैरे तिथंच आहे आणि तिथं शिक्कं मारलेलं आहे, कुठलीही टेस्ट वगैरे घेतलेली नाही. आणि हा भाडेवाढीचा M M R T A प्राधिकरणाचा खाली ठराव होता आणि ह्या ठरावाची एवढी बोंबाबोंब करून त्यांनी मोठी लुटालूट केलेली आहे. प्रत्येक रिक्षावाल्याकडून तीन तीनशे रुपये पावतीचे मीटरवाले आणि दलाल त्यांनी गट्टेच्या गट्टे आणून आर टी ओकडे दिलेले आहेत. कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे की आपल्या कार्यालयात काय चाललं या आणि आपले इन्स्पेक्टर लोक काय करतायत, कर्मचारी लोक काय करतायत. परंतु एवढ्या पावत्या मारलेल्या आहेत की कुठलीही टेस्ट न घेता कायद्याचा हे करून ह्यांनी पैसे कमवलेले आहेत. यांची चौकशी करा आणि ह्या दिवशी कोणाच्या फेब्रुवारी ड्युट्या होत्या मीटर टेस्टिंगसाठी त्यांना तात्काळ सस्पेंड करा, हे एक पत्र आहे. आणि रिक्षाचं भाडं हे किलोमीटरवरतीच करा, हा एक ठराव आहे. ठरावाला अजून कायम मान्यता मिळालेली नाही, दुसऱ्या बैठकीत मान्यता मिळते, सुधारणा होते. आणि शिवाय अप्पर परिवहन आयुक्तांनी आर टी ओना आदेश दिलेले होते की तिथल्या तुमच्या स्थानिक मीटरवाल्यांच्या बैठकी घ्या, परंतु एकाही आर टी ओवाल्यानं बैठकी घेतलेल्या नाही आणि धनाधन पैसे खाण्यासाठी ही मीटर कॅलिब्रेशन करा, परंतु असं R T O Dahisar R T ओनं काहीही केलं नाही. हा एक विषय होता. त्यानंतर तिथले सहाय्यक परिवहन अधिकारी ड्युटीवर असताना कुठलाही ड्रेस वापरत नाही. शासनानं ह्यांना ड्रेस कशाला दिला आहे? बिगर ड्रेसचे बसतात आणि अशा लोकांच्यावरती सहाय्यक परिवहन अधिकारी जे ड्रेस घालणार नाहीत, इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी ड्रेस घालणार नाहीत, कामावर असताना ड्युटीवर असताना आर टी ओ अधिकाऱ्यांना शासनानं जो ड्रेस दिलेला आहे तो ड्रेस घालणं हे बंधनकारक आज आहे. परंतु दहिसर आर टी ओमधले सहाय्यक परिवहन अधिकारी हे ड्रेस घालत नाहीत, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, हेही एका पत्रात आम्ही म्हटलेलं आहे. शिवाय ज्या रिक्षांचं मीटर पास केलेलं आहे त्यांची पुन्हा टेस्ट घ्या आणि हे भाडंच बेकायदेशीरच आहे, हे न्याय न्यायप्रविष्ट आहे. परंतु आर टी ओ अधिकाऱ्यांनी पाच पाच लाख रुपये छापण्याचं गणित केलेलं होतं. हे आर टी ओ अधिकारी भ्रष्टाचारी आहेत आणि आता ते रंगे हात घावलेले आहेत, असं काहीसुद्धा नाही. आणि हे झोपड्यातनी सगळ्या पावत्या मारल्या जातात दहिसर आर टी ओच्या समोर.
अ, तर त्या अधिकाऱ्यांना निलंबन करा. हा एम एम आर टी एचा ठराव होता आणि दुसऱ्या बैठकीत त्याला मान्यता मिळते, परंतु आर टी ओ अधिकाऱ्यांनी हा झोल केलेला आहे आणि मीटरवाले आणि दलाल मिळून पैसे छापण्यासाठी ह्यांनी एक धंदा राजरोस खोललेला होता. तर त्या अधिकाऱ्यांना प्रथम सस्पेंड करा, त्याची चौकशी करा आणि रिक्षांची पुन्हा मीटर टेस्ट घ्या आणि ही संपूर्ण मीटर ऑनलाईनला अ, तात्काळ करून घ्या, असंही एक आम्ही पत्र दिलेलं आहे. शिवाय दहिसर आर टी ओमध्ये एक हजार रुपये घेतात आणि इन्स्पेक्टर लोक कुठल्याही अ, पक्क्या लायसन्ससाठी टेस्ट घेतली जात नाही आणि अशा अधिकाऱ्यांना सुद्धा सस्पेंडच करा डायरेक्ट. शिवाय तीस टक्के आर टी ओचे कर्मचारी हे चौकशीच्या घेऱ्यात असताना त्यांच्या सगळे जेवढे जेवढे चौकशीच्या घेऱ्यात हे आर टी ओ अधिकारी आहेत त्यांच्या तात्काळ चौकशी करा, जे दोषी आहेत त्यांना सस्पेंड करा. या चौकशीची कामं रेंगाळत ठेवू नका, कारण तीस टक्के जर तुमचे अधिकारी चौकशीच्या घेऱ्यात आहेत तर ते काय काम करतात, ह्यांना एक सवय लागलेली आहे, आमचं कोणीही काहीही करत नाही म्हणून ते लाच खातात. एक इन्स्पेक्टर दर्जाचा एक अधिकारी, आर टी ओमधला इन्स्पेक्टर दर्जाचा एक अधिकारी दररोजचे सत्तर हजार रुपये हा घेऊन जातो आणि प्रत्येक डेस्कला साठ सत्तर हजार चाळीस हजार ही दररोजची लाच जमा होते. अशा सर्व दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करा. शिवाय दुसरं पत्र असं आहे, आर टी ओमध्ये खिडकीवरून क्यू आर कोडवालं फिटनेस आहे, गाडी पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात जे अधिकारी फिटनेस जोडणार नाहीत त्यांच्यावर थेट निलंबनाची कारवाई करा. आता दहिसर आर टी ओमधून तर पैसे खाण्यासाठी पाचशे रुपये खाण्यासाठी एक गट्टा अ, फिटनेसच्या प्रिंट काढून त्या समोरच्या झोपड्यात दिल्या जातात आणि तिथं चारशे पाचशे रुपये घेतले जातात आणि मगच ते फिटनेस दिलं जातं. ही फिटनेस पद्धत बंद करा. परिवहन ॲपला हे फिटनेस जोडलेलं असतं, ज्याला कुणाला गरज असेल पासिंग झाल्यावर तर तो स्वतः वाहन मालक ते फिटनेस काढून घेईल. अशा ह्या बारा तक्रारी दहिसर आर टी ओच्या केलेल्या आहेत. तात्काळ चौकशी करा आणि दोषी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबन करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.